का 7 वाजल्यानंतर तुम्ही बाहेर धुकं वगैरे बघू शकता किती आहे. थंडी पण खूप आहे. आणि अजून पण आपण ट्रेनमध्येच आहे. आत्ता झोपून उठलो. हे बघा, एक Gujrat ची आपली जे जशी आपली MSRTC तशी GSRTC आणि रिक्षा वगैरे पण आहेत ना. हे बघा, ह्या बस ज्या आहेत ना ऑरेंज कलरच्या, त्या स्टेशनपासून आपल्याला फ्रीमध्ये सोडतात स्टॅच्यू ऑफ युनिटीजवळ आणि स्टॅच्यू ऑफ युनिटीपासून स्टेशनपर्यंत फ्री सर्व्हिस आहे. आता आपल्याला जायचं, जेवढे पॉईंट आपल्याला कव्हर करता येतील तेवढे करायचं. हे बघा, आता इकडून दिसायला लागलं स्टॅच्यू ऑफ युनिटी. आता तिकीट आपल्याला तिकीट वगैरे पहिले बघायला लागलं. बहुतेक तरी तिकीट काउंटर इकडे किंवा कुठे असेल. जाऊया, बघूया आता आपण तिकीट वगैरे काय आहे, किती आहे ते. जय शिवराय मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये तर बघितलं आपण स्टॅच्यू ऑफ युनिटीला आलो आहे. हे बघा, तिकीट काढले. Sardar Vallabhbhai Patel Rashtriya Ekta Trust Statue of Unity ticket receipt. एका Statue of Unity entry ticket 750. आणि जंगल सफारी घेतले कारण विविंग गॅलरीची सोल्ड आउट होती, त्यामुळे तर आपण विविंग गॅलरी म्हणजे जे आपण वल्लभभाई पटेलचं जो स्टॅच्यू आहे त्या स्टॅच्यूमध्ये आपण जे वरतून जो व्ह्यू आहे ना तो आपण नाही कवर करू शकत, कारण त्याची तिकीट सोल्ड आउट होती. तर आपण मग त्याऐवजी जंगल सफारी करणार आहे. तर आता बघूया पुढे काय कसं आहे ते, चला एकदा जाऊया. आणि तिकीट काउंटर हा बघा, हा तिकीट काउंटर आहे, इथून एंट्री आहे आणि ह्या बाजूला तिकीट काउंटर आणि तिकडे पूर्ण म्हणजे कशा कशाची किती किती प्राईज असते आणि इकडे मॅप लावलाय.
आणि काही इकडे सर्व बस बस ब काय बोलतो आपण, बस स्टेशन. या ब्ल्यू बस आहेत त्या GRTC GSRTCच्या आणि या ज्या आपल्या फ्री सर्व्हिस आहेत त्या. आणि काही इकडून दिसतोय Statue of unity. म्हणजे आपल्या एंट्री तिकीटमध्ये आपण व्हॅली, फ्लावर ऑफ व्हॅली, त्यानंतरला स्टॅच्यूच्या पायाशी, त्यानंतर एक्झिबिशन हॉल वगैरे कवर करू शकतो. फक्त काय विविंग गॅलरी नाही आपण करू शकत. आणि मग क्लायमेट म्हणजे आता जरा थंडी कमी झाली. वाजलेत 9:28. तर आता बघूया, पहिलं आधी आपण सर्व जे एंट्री तिकीटमध्ये जे इन्क्लूड आहे ना ते कवर करणार आहे. त्याच्यानंतर लास्टला मग जंगल सफारी करायची 6 वाजायच्या आधी, कारण 6ला बंद होतं. आणि मग नंतर परत इकडेच येऊन मग आपल्याला इकडूनच या बस स्टेशनला जायचं आहे आणि मग आपल्याला ट्रेननी रिटर्न म्हणजे आज रात्रीच जाणार आहे. तर हे बघा, आता आपण इकडे महादेव ढाबा आहे तिकडे आलेलो. शुद्ध गुजराती थाली आणि 120 रुपये अनलिमिटेड शुद्ध गुजराती थाली. तर आता आपण तिकीट वगैरे काढली आणि त्यानंतरला आपण इकडे आलेलो खायला. आता आपण आतमध्ये एंटर केलं आणि गर्दी बघू शकता. इकडे पुढे इकडे सिक्युरिटी झोन आहे आणि पाठी एक चेक होतो, तिकीट वगैरे चेक करतात. खूप गर्दी आहे आज, म्हणजे सॅटरडे आला ना, त्या सॅटरडे आला त्यामुळे. हे बघा इकडे सेल्फी पॉइंट आहे, पण आपण काय आता इथे थांबत नाही कारण खूप गर्दी आहे, पण डायरेक्ट पुढे जाऊया. आणि हे बघा Statue of unity, म्हणजे आता आपण एंटर झालोय आतमध्ये. हे बघा इकडून एंट्री आहे, तर आता पहिले आतमध्ये जाऊया. तर बघा आता आपण आतमध्ये हळूहळू हळूहळू स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या जवळ जात चाललोय. हे बघा इथे फाउंटन म्हणजे फवारा आहे.
त्या मी मारत होतो त्या दिवशी मला आपल्या सणच आठवलं.
हा बघा,
तुला मिडलला राहायचंय आणि मी मागचं सगळं घेतो.
हे बघा किती उंच आहे ते बघू शकता तुम्ही. पहिला फोटोशूट करू, नंतरला मग हे जाऊया.
तर हे बघा आपलं नर्मदा रिव्हर आणि ह्या बाजूला स्टॅच्यू of unity. जाऊया आता, आपण जायचं आहे हळूहळू, म्हणजे जसे फोटो काढायला जागा भेटतात ना, आपण तिथे फोटो काढून घेतोय. आणि बघा इकडे बोटिंग पण आहे चालते. हे बघा बोट, आणि हा रूट आहे बोटिंगचा. हे बघा आता आपण हळूहळू स्टॅच्यूच्या जवळ येतो आणि प्रत्यक्षामध्ये आहे ना खूप उंच आहे, खूप म्हणजे खूपच उंच आहे. आणि हे बघा इथे विविंग गॅलरी आहे, जिथे अंगठा ना तिथे 45वा फ्लोअर आहे तिकडे. आणि आपल्याला काही तिकडची तिकीट भेटली नाही, आपण इथे पायाजवळ जाऊन फोटो काढू शकतो. आपल्याला ती तिकीट तिथं भेटलेली आहे. आणि आता जायचं आणि गर्दी पण तुम्ही बघू शकता पुढे म्हणजे आहे पर्यटकांची गर्दी. हे बघा आता बघूया, आता आपल्याला एंट्री तिकीट भेटले 180 वाली. हे बघा इकडून आपण चालत जाऊ शकतो आणि इकडून एलिव्हेटर जे आपले असतात ना ते आहेत इकडे. या बाजूला एक्झिटसाठी, ह्या बाजूला एंट्रीचे एलिव्हेटर आहेत. ते बघा तिकडून काही पर्यटक जात आहेत सुद्धा एलिव्हेटरवरून. आणि अजून आपण इथेच थांबलोय फोटोशूटसाठी. आता वाजले 10:30 वाजून गेले. बघा स्टॅच्यू of unity, लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची जगातली सर्वात उंच प्रतिमा, 182 मीटर उंच आहे, जगातली सर्वात उंच. आपण अजून क्लोज आलोय स्टॅच्यूच्या. हा बघा स्टॅच्यू of unity, आपल्याला इकडे जायचं आहे वरती. पर्यटक बघू शकता, खूप खूप गर्दी आहे.
हे कर.
बघा, जसे जसे आपण जवळ जात चाललो ना तसे तसे ती स्टॅच्यू किती मोठा आहे ते समजतंय. हे बघा आता तर म्हणजे दिसून म्हणजे आपल्याला समजतच नाही इकडनं आपण जवळ जाऊ तेव्हा खूप उंच आहे. हे बघा आता तुम्हाला काहीच समजत नसेल जसे आपण जवळ चाललोय ते.
तर आम्ही पायऱ्यांनी आलो आणि बाकीचे चौघ जण हे बघा इकडून येत आहेत एलिव्हेटरवरनं. हे बघा, ज्यांना चालायला पण कंटाळा आलाय.
तो बघ ना, नाही इथं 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 येल्लो बघ, काहीतरी अडकलंय.
जोपर्यंत तुम्ही प्रत्यक्षात येत नाही ना तोपर्यंत तुम्ही मूर्तीचा उंचीचा अंदाजा नाही घेऊ शकत. हे बघा, आता आपण पायाजवळ आलोय. मूर्तीचा पायच बघू शकता एका आपल्या मोबाईलच्या स्क्रीनमध्ये पूर्ण कव्हर नाही होत, एवढा मोठा आहे. आणि इथून मूर्ती आपल्याला म्हणजे नीट फेस दिसणार सुद्धा नाही. आता आपण एक्झॅक्टली मूर्तीच्या खाली आहे, एक्झॅक्टली. तर आता आपण आहे ना तिकडे बॅक साईडला नर्मदा नदी बघूया. पण आधी एक फोटो. आणि वरती हवा जी आहे ना ती पण खूप म्हणजे एवढी थंड हवा लागते ना. पर्यटक पण बघू शकता. आणि आता खालती नर्मदा नदीचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला.
shubham थोडं त्या साईडला जाऊ आपण. अरे खाली पण मस्त आहे इथे फोटो काढायला.
बघा ही नर्मदा नदी.
खाली आहे ना जागा.
वाईड अँगलनी काढायला देवा कुठे गेला?
हा बघ इथे.
चेहरा नाही दिसत आहे.
हे बघा, हा आहे ना आपल्या स्टॅच्यूच्या इथला एकमेव अँगल आहे जिथे मोबाईल आपण उभा पकडला ना तो पूर्ण कॅप्चर होतो. आता मी आपल्याला व्लॉगमध्ये टाकायचं त्यामुळे आडवं शूट करतोय. हे बघा, आणि जी विविंग गॅलरी जी आहे ना ती बघा इकडे वरती आहे. आता इकडून दिसत नाही एक्झॅक्टली, पण हे बघा हे बघा इथे आहे ना, इथे हे बघा इकडे आहे 45 फ्लोअर आणि आतमधून लिफ्ट आहे. हे बघा इकडून I think ह्या पायातून अशी वरती पूर्ण 45 फ्लोअरपर्यंत लिफ्ट आहे. तिकडे मध्ये तो विविंग गॅलरी पॉईंट आणि इकडनं बघू शकता हाताचे पंजे दोन्ही आणि त्यानंतर स्टॅच्यू किती उंच आहे ते हे बघा. आणि हे पूर्ण म्हणजे वरती पायाजवळ जायला एंट्री आणि जी विविंग गॅलरीची एंट्री ती तिकडे ग्राउंड फ्लोअरलाच आहे. जो आपण सेंटरने आतमध्ये एंटर होतो ना तिकडेच आहे. आणि हे पूर्ण नाही रे बघा वरती आपलं स्टॅच्यू ऑफ युनिटी. आणि आता आपण इकडे आतमध्ये जाऊन बघायचं आहे काय आहे ते, आतमध्ये जाऊया. आणि बाकी सर्व गेले, आता इकडे एंट्री आहे. एक्झिबिशन हॉल आहे वाटतं आतमध्ये.
हे देवा, सगळ्यांना शोधायला येत नाही, टाइम नाही आपल्याला. एक मागून घेतला का सगळं? एक मागून त्याला सांगतोय रे.
Making of world tallest statue, Statue of Unity, सर्व म्हणजे इन्फॉर्मेशन दिलेली आहे इकडे असं. हे बघा सर्व इन्फॉर्मेशन त्याची.
बहुतेक हे जेव्हा उद्घाटन झालं स्टॅच्यू ऑफ युनिटीचे तेव्हाचे फोटो आहेत. आणि हे बघा, इथे सर्व इन्फॉर्मेशन आहे. नर्मदा के लोग इस क्षेत्र की कुल मूल संस्कृतियों और कला के रूपों के रंगीन विविधता को महसूस करे. म्हणजे ज्या नर्मदा नदीच्या ठिकाणी जे लोक राहतात त्यांची कला आणि संस्कृती तिथे दाखवले. त्यानंतर इथे नवीन जीवन, सरदार सरोवर परियोजना से प्रभावित समुदायों के लिए सरकार की सरदार सरोवर पुनर्वसवाद एजेंसी द्वारा किए गए विस्थापन और पुनर्वास संबंधी प्रयासों के बारे में जाने. नंतर हे पण इकडे फोटो आहेत. आणि हे बघा, इकडे पण वल्लभभाई पटेल यांचा जो फेस आहे वरती तो इकडे हे केलेला आहे खाली एक्झिबिशन हॉलमध्ये. आणि हे बघा, इकडे पण अजून ह्या बाजूला पण आहे. नाही का, या बाजूला छोटी प्रतिकृती आहे फोटो वगैरे काढण्यासाठी.
प्रतिमा निर्माण प्रतिमा.
आणि प्रतिमेचे जेव्हा निर्माण करत तेव्हाची इन्फॉर्मेशन आहे. आणि हे बघा, इकडे प्रतिकृती त्याची जी वरती मोठी आहे त्याची छोटी प्रतिकृती. आणि इकडून आपण पाठी जाऊया. आणि बघा, ही विविंग गॅलरीची लिफ्ट आहे. गर्दी बघू शकता, त्यामुळे आज फुल झालंय. हे थिएटर आहे इथे, बघूया थिएटरमध्ये आता काय चाललंय ते.
જે અમદાવાદ જેવા મોટા શહેરની એક વર્ષની જરૂરિયાત પૂરી કરી શકે છે. ધરતીનો એક ધીમો પ્રવાહ નદીઓના પ્રવાહને બદલી શકે છે. કોઈ પણ ડેમ તેનાથી સુરક્ષિત હોતો નથી. ધરતીકંપ સામે સુરક્ષા આપવા ડેમની આસપાસ શિલાઓને ધરતીકંપની ટક્કર ઝીલી શકે તેવા બનાવવામાં આવ્યા છે. સરદાર સરોવર ડેમ જેવા ડેમ માટે આવું કરવું જરૂરી છે, જે પાણીના વિશાળ જથ્થાનો સંગ્રહ કરી રાખીને તેને ધીમે ધીમે છોડે છે. સરદાર સરોવર પ્રોજેક્ટનું નિર્માણ સરદાર સરોવર.
सरोवर डॅम बद्दलची माहिती आहे ती दिली.
म्हणजे काय हे पूर्ण इकडे प्राण्यांबद्दल माहिती आहे. सर्व प्राणी पक्ष्यांबद्दल माहिती आहे इथे.
पंचायत के पंचों को आपसी समझ से चुना जाता है।
हे बघा,
पंचायत के प्रमुख को मुखी कहा जाता है।
ते डॅमची इन्फॉर्मेशन आहे, डॅम बांधला त्याबद्दल.
राठवा अपने पारंपरिक धार्मिक रिवाजों का पालन करते हैं, जिसका धर्म के पशु
आणि हे राठवा, त्यानंतर इथे समुदायाबद्दल माहिती, त्यानंतर असे वेगवेगळ्या प्रकारची माहिती दिलेली आहे सर्वीकडे.
Wildlife Sanctuary is nestled in hilly terrain.
इथे बघा स्तनपायी mammals त्यांच्याबद्दलची माहिती आहे सर्व.
Its abundant streams and waterfalls and aesthetic pleasures of the sanctuary that thrives with a rich biodiversity. Five important birds have sought refuge in the sanctuary include the Indian leopard that is characterized by its
चला तर आता बघूया कुठे जायचं ते. आणि बघा ही वरची बाजू एक्झिबिशन हॉलमधली आणि लिफ्टच्या समोर इकडे थिएटर आहे.
इथून जरा लाईट वाटते, तिथून लाईट नाही दिसत.
बघायचा
नाही नाही, भूक लागले.
हा काय बसून करतोय मग.
ए देवा, भूक लागले, चल भाऊ.
In 1946, Sardar Patel envisioned a multi-state, multi-purpose hydro project to harness the benefits of the Narmada to irrigate 75% of the water-stressed land around the river and bring light to the power deficient areas of Gujarat, Madhya Pradesh and Maharashtra.
तू पुढे पुढे जाऊन बस, पुढे जाऊन बस. त्या बसला तर view जाणार.
His long-cherished dream, the Sardar Sarovar Dam, is the second largest concrete gravity dam in the world and the third highest in India, rising to a height of 163 meters from the deepest foundation level. Its foundations were laid in April 1961 by India's first Prime Minister, Pandit Jawaharlal Nehru, and it was dedicated to the nation in September 2017 by Prime Minister Shri Narendra Modi.
बोललो तुला पुढे जाऊन बघ.
Shri Narendra Modi's commitment to the building of the Sardar Sarovar Dam and consequently benefiting people goes back to the time when he was the Chief Minister of Gujarat.
हा ऐकणारच नाही.
He
तर आता आपण इथे आतमध्ये जाऊया. माती केलं सन ऑफ the soil, धरतीपुत्र. म्हणजे हे पूर्ण फ्लेक्स पासून बनवलेलं आहे. काही इकडे इन्फॉर्मेशन वगैरे दिले. त्यानंतर सेकंड स्टेज.
भाऊ कुठे आहे?
का इकडे अंग्रेजों के विरुद्ध संघर्ष, struggle against the British, British विरोधी संघर्ष. स्वतः आता आपलं इकडचं म्हणजे बहुतेक तरी झालेलं आहे एक्झिबिशन हॉल. आता पुढे बघूया. आता फ्लावर व्हॅली राहिलं आहे, फ्लावर व्हॅली आणि त्यानंतरला डॅम व्ह्यू पॉईंट आणि जंगल सफारी असे तीन आपले पॉईंट राहिले, ते करू. आणि मग टाईम आहे आता 12:23, म्हणजे 12:30 झाले, 6 वाजेपर्यंत टाईम आहे आपल्याकडे. हे बघा, जे बोललेलो ना इकडे एलिव्हेटर आहे, त्या एलिव्हेटरवरून चाललोय आता आम्ही. उठरे, दोन्ही बाजूला एलिव्हेटर आहेत. हा बाहेर जाण्याचा आणि त्या बाजूने इकडे आतमध्ये जाण्याचं आहे.